श्री भक्त विजय कथासार अध्याय तिसरा. संत तुलसीदासांचे चरित्र. श्री गणेशाय नमः. भगवान विष्णू वाल्मिकींना म्हणाले, ऋषिवर्य, कलियुगात दोषांचं प्राबल्य वाढलं आहे, म्हणून तुम्ही मृत्यूलोकी अवतार घेऊन लोकांचा उद्धार करा. तुम्ही रचलेले संस्कृत भाषेतील रामायण लोकांना प्राकृतात समजावून सांगा. त्यांना भक्ती मार्गाची गोडी लावा. त्या आज्ञेनुसार वाल्मिकींनी हस्तिनापुरातील आत्माराम नावाच्या विद्वान कनोजी ब्राह्मणाच्या पोटी तुलसीदास नावाने जन्म घेतला. आत्माराम अकबराच्या सेवेत होते. त्यांनी तुलसीदासांना कौतुकाने वाढवले. योग्य वेळी त्यांची मुंज केली. त्यांना विद्याभ्यास शिकवला आणि ते लग्नाला योग्य होताच त्यांचे लग्नही केले. त्यांच्या पत्नी ममता त्या अत्यंत सद्भावी पतिव्रता होत्या. तुलसीदासांचे त्यांच्यावर निरतिशय प्रेम होते. त्यांच्या वाचून त्यांना जराही करमत नसे. त्यांचा वियोग नको म्हणून ते त्यांना माहेरीही पाठवत नसत. एकदा अकबर स्वारीवर निघाला असता त्याने तुलसीदासांनाही बरोबर नेले. तेव्हा ममतांच्या आई आजारी असल्याचे खोटेच सांगून त्यांच्या माहेरच्यांनी त्यांना आणण्यासाठी पाठवले. ते वृत्त कळताच त्या सासू सासऱ्यांची अनुमती घेऊन माहेरी गेल्या. योगायोगाने त्याच दिवशी सायंकाळी तुलसीदास घरी आले. त्या पत्नी माहेरी गेल्याचे कळताच ते त्वरेने स्वगृही निघाले. पाच कोसांचे अंतर पायी चालून ते मध्यरात्री त्यांच्या गावी गेले. तेथे घरा घराची दारे बंद होती. इतक्यात रात्री त्या मंडळींना कसे उठवायचे असा त्यांना प्रश्न पडला. तेवढ्यात त्यांना वरच्या माडीवर एका किंचित उघड्या खिडकीतून एक दोर खाली लोंबकळत आहे असे दिसले. त्याच्या आधारे वर चढून त्यांनी घरात प्रवेश केला. तेव्हा ममताही घरातील सर्व मंडळींना जाग आली आणि त्यांना अवेळी आलेले पाहून सर्वांना मोठे आश्चर्य वाटले. ममतांनी विचारले, यमुनेला पूर आला आहे, घराचे दरवाजे बंद आहेत, मग तुम्ही आत कसे आलात? तेव्हा ते म्हणाले, माझ्यावरील प्रेमापोटी तुम्ही खिडकीला जो दोर बांधून ठेवला होता त्यावरून मी वर आलो. ते ऐकून त्यांना मोठे नवल वाटले. त्यांनी दोर बांधला नव्हता म्हणून त्यांच्या बोलण्यातील तथ्य जाणून घेण्यासाठी त्या दिवा घेऊन खिडकीपाशी गेल्या. तर तेथेच एक मोठा साप लोंबकळत असलेला दिसला. त्याला पाहून त्या चिंताग्रस्त झाल्या. त्यांनी तुलसीदासांना आपल्या खोलीत नेले व त्यांची कानउघडणी केली. म्हणाल्या, एवढ्या रात्री माझ्यासाठी का आलात? तो सर्प तुम्हाला डसला असता तर काय अनर्थ झाला असता याची कल्पना करवत नाही. तुम्ही स्वतः शहाणे म्हणवता, पण तुम्हाला विवेक नाही हेच खरे. स्त्रियांच्या आसक्तीने आजवर अनेकांचा नाश झाला आहे.
ही गोष्ट तुम्हाला ठाऊक नाही का? हे निस्सीम प्रेम तुम्ही श्रीरामांवर केले असते तर तुम्ही कृतार्थ झाला असता. ते ऐकून तुलसीदासांचे डोळे उघडले. तुम्ही माझ्यावर मोठा उपकारच केला आहे असे म्हणून त्यांनी पत्नीला नमस्कार केला आणि पश्चातापाने विरक्त होऊन आनंदवनात गेले. तेथे रामदर्शनाची इच्छा धरून तीव्र अनुष्ठान करू लागले. त्यांनी काशी क्षेत्रामध्ये बारा वर्षे अहोरात्र रामनामाचा जप केला. तेथील वास्तव्यात प्रातःविधीसाठी ते अरण्यात जात असत. ते उरलेले पाणी एका झाडाला घालत असत. त्या झाडावर एक पिशाच राहत असे. त्या पाण्याने ते संतुष्ट झाले व एके दिवशी त्यांच्यासमोर प्रकट होऊन म्हणाले, आम्हाला नद्या, तलाव, विहीर येथील पाणी पिण्याची परवानगी नाही. त्यामुळे असेच कोणीतरी पाणी घातल्यास त्यावर आम्ही तहान भागवतो. तुम्ही मला बारा वर्ष पाणी पाजले आहेत, म्हणून तुम्ही तुमची काय इच्छा असेल ती सांगा, ती मी अवश्य पूर्ण करेन. तेव्हा ते म्हणाले, माझी व श्रीरामांची भेट घडव. ते ऐकून पिशाच दचकले. ते म्हणाले, श्रीरामांचे नुसते नाव घेतले तरी मला मरण येईल. तेथे त्यांचे दर्शन कोठून घडवणार? पण रामसेवक हनुमान तुम्हाला भेटतील अशी व्यवस्था करतो. आता मी काय सांगतो ते ऐका. तुम्ही जेथे नित्यपुराण ऐकण्यास जाता तेथे एक वृद्ध ब्राह्मण सर्वांच्या आधी येतात व सर्वांच्या शेवटी जातात. तेच मारुती आहेत. त्यांना प्रसन्न करून घ्या, तेच तुम्हाला रामदर्शन घडवतील. त्यानंतर ते पिशाच अदृश्य झाले. दुसऱ्या दिवशी तुलसीदासांनी स्नान, नामस्मरण आदी नित्यनेम आटोपले आणि पुराण ऐकण्यास गेले. पिशाच्याने सांगितलेल्या खुणांवरून त्यांनी त्या वृद्ध वर्यांना ओळखले. पुराण संपल्यावर श्रोते निघून गेले तसे ते वृद्ध ब्राह्मणही काठी टेकत निघाले. तुलसीदासही त्यांच्या मागोमाग गेले आणि नगराबाहेरील एकांतात त्यांचे पाय धरून म्हणाले, स्वामी, माझ्यावर कृपा करा. आपण साक्षात हनुमंत आहात. आपण मला रामदर्शन घडवा. त्यावेळी त्यांनी तुलसीदासांना दाद लागू दिली नाही. पण नंतर त्यांच्या हृदयातील तळमळ व व महर्षी वाल्मिकी आहेत हे ओळखून आपले निजस्वरूप प्रकट करून त्यांना आलिंगन दिले. मग त्यांचे मनोगत जाणून घेतले आणि मी तुमची इच्छा प्रभू श्रीरामांना सांगतो असे म्हणून अदृश्य झाले. मारुतीरायांनी श्रीरामांना भेटून तुलसीदास आपले भक्त असून त्यांना दर्शन द्यावे अशी विनंती केली. त्यांचे म्हणणे मान्य करून त्यांनी दुसऱ्या दिवशी यवन राजाचे रूप घेऊन आपल्या सैन्यासह त्यांच्या आश्रमासमोर प्रस्थान केले. पण तुलसीदासांनी त्यांना ओळखले नाही. त्यांच्या मागोमाग मारुतींनी तुलसीदासांची भेट घेऊन तुमची रामदर्शनाची इच्छा पूर्ण झाली ना, असे विचारले. तेव्हा त्यांनी नाही असे सांगत ते म्हणाले, अहो असे तुम्ही कसे म्हणता? आता यवन राजाच्या रूपात येऊन येथे प्रभू श्रीरामचंद्र होते. तेव्हा ते म्हणाले, हे कपीश्वर, मी रामोपासक आहे. वाल्मिकींनी कोदंडधारी रामाचं जसं ध्यानवर्णन केले आहे त्या स्वरूपात मला त्यांचे दर्शन घडवा. तेव्हा हनुमंतांनी रामाचं ध्यान करून त्यांची स्तुती केली व तुलसीदासांनी जसे हवे त्या स्वरूपात दर्शन देण्याची विनंती केली. म्हणून रामप्रभूंनी त्यांना सीतामाई व लक्ष्मणासहित आपले कोदंडधारी रूप दाखवले. त्या दर्शनाने ते धन्य झाले. मारुतींनी त्यांना रामचरित्र वर्णन करून रामनामाचा महिमा वाढवण्यासाठी सांगितले. ती आज्ञा मान्य करून त्यांनी प्रभूंना दंडवत प्रणिपात केला. तेव्हा त्यांच्या मस्तकी आपला वरदहस्त ठेवून ते अंतर्धान पावले.